काय लागा भावा, काय गाठ नाही भेट नाही, लय दिवस झाला.
गावाला गेलेलो तोय मी.
कुठल्या गावाला गेलता?
अरे आमच्या मम्मीच्या गावाला गेलो होतो मी.
मम्मीच्या गावाला गेलता होय तू?
हा.
मग कसं झाले प्रवास जाताना येताना?
लय अपघात झाली, दिवाळीच्या एसट्या मिळाल्या नाही, ते धडक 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 असा बांग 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 करत गेलो बाबा.
हा.
मग काय,
पण प्रवास तर चांगला झाला ना?
ह्याला चांगलं म्हणते ती होय.
मग कशाला म्हणते चांगला प्रवास नेमका?
कसं रेल्वेत गेले आणि जुग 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 मध्ये जावायचं, लाडू बिडू खाऊन यायचं, ह्याला प्रवास चांगला झाला म्हणते ती. अरे बाबा मला सांग, एखाद्याचं लगीन आहे, लग्न असल्यावर ती नवरा नवरी किती पण नटू, त्यांना कोण विचारते?
बर जाऊ दे. हा. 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 हा.
गुलाबजामुन केले, जिलबी केले, ह्यालाच विचारते ती सगळेजण.
बराबर आहे बघ भावा, तू म्हणतोय ती.
हा, मग मला हेच म्हणायचं भावा.
हा खरंय, ती पण चांगली झाली जिलेबी तर चांगलं आहे म्हणते ती.
हे लग्न काय जोरात झालं बाबा म्हणते हे ह्याच्यासारखं लगीनच झालं नाही म्हणा.
धमाकाच केलता नुसता. बराबर बरोबर, फक्त भोजन चांगलं असलं की विषय संपला.
हा, आणि त्याच ठिकाणी कळी करू दे की हे असलं लगीन असते बाई.
हा.